राजांच्या दरबारात मिया धावाक लागलाय काय सगळे बॉम्ब मारतात. अरे आम्ही घराकडे आणि तुमचे दिवस कसे भरतो? काय असा त्याची आवड हा त्याका सवड हा, ज्याची आवड हा त्याका असा सवड, मनान हजर झालो समको धवड. हो, पण ह्यांका वाटता रोज ह्यांचे दिवस ह्यांचे दिवस बरे आले. अरे माझे दिवस बरे येवच्या आधी नुसतो घराकडे बसणार नाही. हा अरे घालूचो लागता खण तेव्हा पटात लागतात. हा काय राजांच्या दरबारात कामाक रावल्यापासून दिवस बरे. काय राजा बरो वरचो बरो तर खालचे बरे असतले. आता वरचो कोण आणि खालचो कोण तर तुम्ही बघा. आमका काय करता, आमचा आपला बघलेला बरा. राजानू नमस्कार.
सोमकांत आशीर्वाद.
पुढे काय म्हटला?
सोमकांत,
माझो बापू चंद्रकांत.
तुम तुमचं नाव सोमकांत ना?
आवशी काय म्हणता, सगळे सोमको सोमको करतात त्याच्यामुळे माझं रामको झाला. आता तर कांता बिंता येतात का? कांता बिंता नको तुमच्या. हा मी काय म्हणतो, होय बघलाच ना बेबला
का ए कोणती राजकंठ आहे?
नाही चुकला, तोंडात मन घेतला कोण काय झाला?
चंद्रवदना तिचं नाव. मग काय
आता तुम्ही नाव ठेवला, काय नाव ठेवला आता?
चंद्रवदना?
चंद्र माहिती आहे पुढचा काय येवता नाही, पण काय हा लहानपणापासून म्हणजे मी जेव्हा एबलीशी असताना तेव्हापासून बघितलेलं आहे, तेव्हापासून मी काय म्हणाय पेबला, तेव्हापासून तोंडात बसला प्याबला.
काय काय
जुन्या आठवणी.
जुन्या
काय असं काय विचारताले आपण
लहानपणी
जे मुळीच येणार नाही.
तुमका राग नाही ना?
अहो, तुमच्याबद्दल आपुलकी आहे आमदार.
मुळीच नाही, मुळीक आमच्याकडे घर, मुळीक आमच्याकडे नाही.
तिथं आहेत ना ते, त्यांना घेऊन का आला नाही?
राजानू आता जरा थोडं विचार पडलो.
काय
नुकताच एकाचा आधीच घातलेलं आहे, त्याचा टॉप काढूचा होता. त्याच्यानंतर काय भात कापूचा झाला का एका कोयते हातावतं तवचं कोयतं दिसत नाही, खय टाकलेलं हो.
गरज भासली की तुमच्याकडे येणार.
त्यामुळे बऱ्याच जणांच्या कोयत्याक दात काढूचो, माझे दात परत दिले, कोयत्यापेक्षा झाली. आम्ही काय म्हणतो, तुम्ही इतक्या घाई गडबडीत कित्या बोलायला?
महत्वाचं काम
महत्वाचा काही काळजी करू नको, किती खोटी लागतले
हो, मंडपाचं नाही, महत्वाचं महत्वाचं काम आहे.
महत्वाचा. मी हा काय का दिला महत्वाचा काम
महत्वाचं महत्वाचं काम आहे, महत्वाचं काम मला
कसला कसला हा महत्वाचा हा
अत्यंत गरज आहे एका गोष्टीची आणि लगबगीनं ती गोष्ट निर्माण करून मला हवी आहे.
बोला. खायची असा
तत्क्षणी मिळाली पाहिजे.
हा
तत्क्षणी म्हणजे काही अवधीतच मिळाली पाहिजे.
म्हणजे आज आत्ता ताबडतोब असा सांगा.
हो,
आता तुमचे मोठे मोठे शब्द खय आमचे.
अरे म्हणजे तुमच्यासारखी येत नाही, हळूहळू शिकाल. मला सात लोहस्तंभांची गरज आहे.
हा?
लोहाचे खांब मला हवे सात सात.
हा? हे? पाडतास हो राजवाडो पाडतास
ए! अरे किती वाईट बोलशी.
नाही. तुम्ही म्हटलं सात लोखंडाचे खांब आहे, मी म्हटलं ह्यो पाडून नवीन उभं करूचो आहे.
म्हणजे हे पाडावं आणि ते सात लोहस्तंभ उभे करावे, राजवाडा पुन्हा निर्माण करावा असं वाटतं.
हा हा म्हणजे राजवाडो बांधाचो नाही हा.
नाही नाही, हे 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 काम कोणी केलेलं आहे?
तसं म्हणलं मी म्हटलं हालीच बांधलेलो असा. ह्या काम माझ्या पंजान केलं. पंजो गेलो हा
पण जेव्हा पुनर्निर्मिती करायची झाली तेव्हा हे कोणी केलं?
का डागडुजी करूची आधी. पंजानंतर वास्तविक आज्याचा काम होता, पण आजो तवसर जगलो नाही. मग बापाशीचा काम होता, बापूस त्याच्या मधी वारलो, आपलं मेलो, आपण त्याचा या करता झालं. त्याच्यामुळे काय असा बापाशी सांगलेला होता, माझ्या मागणं सगळं काम तुझ्या हातीत देत आहे, तुमच्याकडे आणून ठेवलं मी. त्याच्यामुळे मी हे काम केलेलं आहे परत.
ही डागडुजी तुम्ही केलेली आहे.
हो मधी मधी मीच केलंय. ताच म्हणतोय मी, इतक्या लवकर काम माझा कसा बिघडला, काम बिघडा हा.
हा, नाही नाही, ते सुंदर आहे. ती कार्यकुशलता पाहिली, आपलं कौशल्य पाहिलं तेव्हा आपल्यावर विश्वास बसला, म्हणून पुन्हा आपल्याला पाचारण केलंय.
मग आता मी विचारतोय हा मग आता मी विचारतो, आता नवीन बांधकाम कोणाक मंजूर करून दिला?
हा, कुणासाठी नाही,
मी ऐकलेलं आहे हाली सगळं बंद असा.
अगोदर अगोदर याचा विचार अगोदर केलेला आहे.
आधी आधी झाला
खर्च मी कधीही करू शकतो याचा विचार अगोदर झाला.
बरा असला घरचा तर करा तुम्ही खर्च.
आणि म्हणूनच ते सात लोहस्तंभ आम्हाला निर्माण करून हवे आहेत तुमच्याकडे.
सात लोखंडाचे काम दिले, पण मी काय हे सात लोखंडाचे काम इतक्या घाई गडबडीत बनवचे
का आणि कुणासाठी हवे हा प्रश्न मनात आहे.
कोणासाठी?
हा प्रश्न विचार.
कोणासाठी? काय झाला खैरावा जाता कंटाळा.
लग्न ठरलंय.
एवढा एवढा आनंद तुम्हाला का होतोय? अरे काय झालं?
जास्तच होते.
हो, काय झालं?
काय झालं?
काय नाचतोयस कशाला?
अरे मी काय म्हणतो, होय का कळला किती ते काय कळला?
अरे तुला सात लोहस्तंभ सांगितले, नाचतोयस का?
त्यांनी सांगल्यानी माझा लगीन करतास
हा,
अरे मी दिलंय तर माका नको नको. ते चौथावले त्यांनी बाहेर काढल्याने भूसुकलो.
बरोबर आहे. काय त्यांचं काय चुकलं काय त्यांचं?
तुम्ही सांगलात लगीन,
तुमचं एक लग्न झालंय ना,
माझा झाला लगीन ना, आवशिका विसरलोय.
पुन्हा पुन्हा लग्न करण्याची गडबड
नाही काय झालं, हल्ली नवीन नवीन काय काय येतात त्याच्यामुळे म्हटलं असं
पसंत करू का आता?
नको नको असं नाही.
सांगू जाऊन तिथं.
नाही नको काय नको तुमच्या त्याने माझ्या घातला बाळा.
हा
काय म्हणतं माझ्या नाही तर मग इतक्या लवकर लगीन कोणता? हा काय सांगता तुमचा लगीन
काय झालं?
तुमचा लगीन आणि सात खांब या माका काय गणित कळणार ना.
हो, याला कारण आहे ना.
काय तात तरी सांगा.
कारण मी लग्न करणार आहे ना, इतरांची लग्न होतात तसं नाही, वेगळ्या पद्धतीनं, स्वयंवर पद्धतीनं लग्न.
हा स्वयंवराचो आणि सात खांबाचा संबंध काय?
संबंध आहे ना.
काय
सात लोहस्तंभ अधांतरी असतील.
आडये वर उभे नाही ते मी करताना ते आडये वर ते अधांतरी अधांतरी किती
हम्म हो, त्या सात लोहस्तंभांचा भेदन करायला हवंय. काय झालं?
हे उडो मारू
मला माहित होत, म्हणूनच मी तसं सांगितलं.
काय
काहीतरी तुम्ही गोंधळ घालणार आहे मला माहित होत.
तुम्ही सगळ्या अर्धा अर्धा सांगता.
बरोबर आहे. विचारणार केव्हा तुम्ही काम?
विचारू का प्रश्न म्हणजे?
मग मग तुम्हाला विचारायला नको, काम कुणाचं आहे?